मी आता उभा आहे नाशिकच्या द्वारका परिसरातील काठे गल्ली लेनमध्ये. इथं तुम्ही माझ्या मागं बघू शकता, एक मोठी कारवाई सुरू आहे. एक अतिक्रमित धार्मिक स्थळ होतं, ते धार्मिक स्थळ काढण्यासाठी महिनाभर आधी पण याच्यात कारवाई केली होती. प्रकरण कोर्टात गेलं. कोर्टाने 15 दिवसापूर्वी महापालिकेच्या बाजूने निर्णय दिलेला आहे की जे काही धार्मिक स्थळ आहे ते अतिक्रमित आहे, ती जी जागा आहे ती महापालिकेची आहे. आणि त्याच्यानंतर महापालिकेने इथले जे ट्रस्टी, सातपीर बाबा दर्गाचे जे ट्रस्टी आहे, त्यांना बाकायदा नोटीस दिली की तुम्ही 15 दिवसात हे अतिक्रमण काढून घ्या, अन्यथा महापालिका कारवाई करेल. आणि त्यानुसार काल रात्री उशिरा जे ट्रस्टी आहे त्यांनी ते धार्मिक स्थळ काढायची प्रोसेस सुरू केली. त्यानंतर मात्र एक मोठी अफवा पसरली, एक मोठा जमाव जो आहे तो या ठिकाणी जमला आणि त्यानंतर तो जमाव ऐकण्याच्या स्थितीत नव्हता. पोलीस आणि पोलिसांनंतर जे सातपीर दर्गाचे ट्रस्टचे जे काही पदाधिकारी होते त्यांनी जमावाला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. आणि त्याच्यानंतर अचानक दगडफेक सुरू झाली. दगडफेक सुरू असताना पोलिसांनी परिस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. त्या दगडफेकीत जवळपास 31 कर्मचारी, जे DCP Chavan साहेब आहेत त्यांनी दिलेल्या माहितीनुसार साधारण 31 कर्मचारी या दगडफेकीत जखमी झाले. मात्र पोलिसांनी अश्रुधुराचा मारा केला, सौम्य लाठीचार्ज केला. त्यानंतर जी आहे परिस्थिती नियंत्रणात आली. पहाटे 4 पासून त्या आता आपण बघू शकतो जवळपास 10 वाजायला अतिक्रमण जे आहे ते काढायचं काम चालू आहे. ट्रक भरून मलबा बाहेर काढलेला जातो. परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे, शांत, थोडा परिसरात तणाव आहे, मात्र पोलिसांनी योग्य ती खबर, जवळपास 1000 पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्याच्यात 2 तुकड्या ह्या SRPFच्या बोलवलेल्या आहे, कारण आज शहरात वेगवेगळ्या शिवसेना उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांचं शिबिर, त्यामुळे जास्तीचा बंदोबस्त हा बाहेरून मागवलेला आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे आणि हायकोर्टाच्या निर्देशानुसार हे अतिक्रमण काढलं जातं हे पोलिसांनी वारंवार सांगितलेलं आहे. ठाकरे, Mumbai Tak.